दिलीप मुरलीधर गंगाधरे, तांदळी तुम्हाला.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण?
बबनदादा Pachpute. ही रोडची गेली, परत ही मसनवाडीतलं केलं, शाळे पाण्याची टाकी केली, सगळी कामं केली इथं आमची, तशी अडचण काही नाही.
हा, हे आमच्या तिथं वस्तीवर जाणारा रस्ता त्यांनीच अं, हे केलेला आहे. गंगाधरे वस्तीवर वाघजाई रोड, पाण्याची टाकीचं काय काम केलेलं आहे, शाळेचं काम केलेलं आहे.
तांदळी तुम्हाला ते आढळगाव रस्त्यावर साडेसात कोटी रुपयाचा निधी टाकलेला आहे. त्या रस्त्याचं काम चालू आहे. आणि या रस्त्याची अवस्था अ, अतिशय दयनीय होती. दोन तीन वस्त्या इथं लहान मुलांचं शाळेत येण्या जाण्याचा हे सगळ्याच गंभीर प्रश्न होता इथे. तर दादांनी निधी टाकल्यामुळं हे व्यवस्थित हो. जलजीवनची योजना आलेली आहे, दोन कोटी रुपयाची योजना आहे. गावाच्या प्रत्येक भागात जलजीवनचं काम पोहोचलेलं आहे.